नाही नाही मी वाचून घ्या तुम्ही नंतर सांगा बोलताय चुकीचं माफी आहे हो साहेब तुम्ही चुकीचं घर बोलायचं नाही तुम्ही जे करता पाप करताय तुम्ही उत्तर देऊ नका तुम्हाला काय बोल एक्सप्लेन सत्तर ऐंशी लाख रुपये दोन महिना हप्ता घेता ही यादी आहे त्या यादीमध्ये तुम्ही कशा कशा पैसे आणतात तुमच्या कोण कोण लोक त्याची यादी माझ्याकडे एक आमदार म्हणून बोलतोय शाने का है? पूना तुम्ही काय स्वतः शहाण्या समजता काय उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही तुम्हाला लाच कशी वाटत नाही बरं म्हणताय खोटे तुम्ही काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी सागर मागे ललित पाटीलचं प्रकरण त्या वेळेला पुण्यामध्ये ठिकठिकाणी साठे कसे सापडतात यावर आम्ही हुमान नगर परिसर लेट नाईट आहे दॅक्स आहे बॉलर आहे टू एच के मोरा आहे मिलर आहे तीप हेज आहे आणि अशा अनेक जोरजवळ सत्तर लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात तुमच्या वसुलांची नावं घेतो बघा पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे पडवल बाळासाहेब राऊत राहुल रामनाथ आणि पर चर आपलं चरण सिंग राजपूत हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे पुणे महानगरपालिकेने तुम्हाला पार्वगाने हिंदुसेना दिल्या तर तुम्ही चालवले कशी हे पप चालले कसे आणि या मध्ये तुम्ही जे नेमावले केले त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर आज गेला तर चार चार वाजेपर्यंत हे सगळे चालत आहेत तुम्हाला मनाला काहीतरी एकदा वाटू द्या पुणेकरांसाठी आणि तुम्ही जे करताय ना हे चुकीचं करताय हे तुम्हाला आम्ही बोलायला आलो आहे आत्ता आम्ही सरळ बोलतोय याच्यापुढे सरळ बोलणार नाही आमच्यावर काय ॲक्शन पोलिसांनी घ्यायची ते घेऊ द्या पण याच्यामध्ये आम्ही पुणेकरांना नागरिकांना आमची मुलं नसी नाव धुऊन देणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि मायकड व्हिडिओ तुमच्याकडची लोक पैसे घेताना ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा कि आम की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता गप असणार नाही आम्हाला पोलिसांनी काय करू द्या गव्हर्नमेंटनी काय करू द्या आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आम्ही रस्त्यावर उतरणारे सुषमादा आहेत मोहनदादाय गाजा भाऊ हो। आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम केलं साहेब तुमच्याकडे आम्ही चहा प्यायला कधी आलो नाही तुम्हाला विचार